नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे दहा वाजलेत आणि आज जरा फेरफटका मारायला जंगलामध्ये चाललेलं आहे. आता जंगलात फेरफटका मारायचं म्हणजे सगळं काही आहे, जे काय मिळेल ते आपलं. आंबा, फणस, काजू, करवंद, अळू किंवा आता हा सीझन आहे काटियालाचा, म्हणजे मधाची पोळी जी काटियाला असतात, सोनवी किंवा मोठी काटियाला, तर ते पण आता बऱ्यापैकी प्रमाणात मिळतात. तर जरा फिरायला चाललेलं आहे. आणि हे जाता जाता काय म्हणतात त्याला रे,
जाम जाम
हे जाम आहेत. ॲक्च्युली मोठे नाही झालेत आणि पिकलेत ते, कारण जमिनीवर असतं बहुतेक ते, मोठे होतात ते.
मोठे होतात भरपूर.
ॲक्च्युली इथे आता आपल्याकडे जमीन चांगली नसेल किंवा वातावरण चांगलं नसेल, पण झालेत, छोटेसेच आहेत पण मस्त आहेत. तर जाम खात खात आम्ही निघालो आता. ओ जाम खात खात निघालो आहे जंगलामध्ये. हा इकडे झाड बघताय, हा बिगव्याचं झाड, बिब्बा बोलतात आमच्याकडे, बिगवा म्हणतात. तर ते ब्लॅक कलरचं असतं ना, सेम काजूच, काजूच्याच प्रकारातलं ते झाड आहे. तर हे बघा, झाडाची पानं मात्र गावाला एक करबळ करून असतं, ज्याच्या पत्रावले वगैरे बनवतात, जेवणासाठी वगैरे वापरतात आणि त्याचा दोर पण काढतात, त्याच्यासारखं सेम आहे. हे बघा, वरून आता पानं वगैरे गळालेत, लवकरच याला पालवी येईल. आणि इकडे जरा नजर इकडे तिकडे चालाकीने ठेवतायत. आम्ही तिघंजण इकडे आलो आहे, दोघं जण त्या बाजून गेलेत. बघूया. इकडे एक कलम लागलं आहे, केवढं लागलं आहे बघा, भरपूर एकदम. ॲक्च्युली आपल्याकडे कलमाच्या आंब्याला कसं हात लावत नाही कोणी, त्यामुळे ते जंगलात असो घराजवळ असो सेफ असतात. आता आपण इकडे फिरतोय पण ह्यातला काय आंबा काढत नाही, फिरू शकतो. पडलेला आंबा आपण खाऊ शकतो, म्हणजे पिक्का आंबा जो असतो तो पडतो तर तो आपण खाऊ शकतो. किती जवळ आहेत बघा. तर ही गावाची ॲक्च्युली गावाकडचा जो भरोसा असतो तो असा असतो. आंबा किंवा काजूला कोण पटकन असा हात लावत नाही. काही अंशतः सोडा, त्या गोष्टी होतच राहणार, पण असं नाईंटी नाईन पर्सेंट तरी कोणी तुमचे आंबे आणि काजू काढणार नाही. इथं बघा डुक्कर लागलं आहे आंब्याला, बऱ्यापैकी डुक्कर येतात आणि घोलणी करून जातात वाटतं. मी निघालो तुम्ही येता का. ही मुंग्यांची कला एक नंबर.
परवा दिवशी
बघा कसं आहे.
मुग्यांचं वारूळ बोलतात याला, वारूळ.
हम्म, वारुळ वारुळ बऱ्याच प्रकारचे असतात, ते उभी पण असतात आणि ह्या पद्धतीची पण असतात.
हो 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 बरोबर.
मस्त दिसायला एकदम. जंगलात आल्यावर अशा गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. चला, जंगलातनं फेरफटका मारत मारत आलेला आहे वाघदऱ्यावर. आणि हे दोन लवकरच आले. काय शोधलं का नाही? काय
आंबे आणलेले आंबे
आंबा आणलं?
बिटकीची आंबे.
होय, पिक्के भेटले.
हातात मग पिशी भरून आणते.
हां, हे चांगलं केलं. तर इकडे आपली ही वाघदऱ्याची विहीर आणि या बाजूला इकडे डोह आहे.
मासा ना आता आम्ही तिकडे येत नाही.
तर बरंच आणली नाहीत,
ते
काहीतरी आणली ना बुवा.
हे टाकला म्हणून याला तू झोपला बास.
हे बघा बिटके आणली नाहीत.
जर जागरण असेल दोन दिवस माणूस झोपला ना, उठणार नाही माणूस.
शे असा झोपून राहील.
हा तर रे, आणि त्याला काय वाघ तरी कशाला खातोय मारायला.
चला काहीतरी काम केली नाहीत, बिटके आणली नाहीत. जरा धुवूया आणि खाऊया. काहीतरी बुवा काम केलं. आम्ही इकडे फिरू फिर फिरलेलं काय नाही भेटलं. एक नंबर आहे,
हा मासा आहे रे.
बिटकीच आहे पण मस्त आहे,
मस्त.
एक नंबर. चला वाघदऱ्याच्या इथून पुढे निघालो आहे. तर इकडे करवंद लागलेत, हे बघा मस्त.
हे बघा इकडे बघा हो,
पिकाय नाही लागलेत अजून,
हे बघा बघ.
पण पिकाय नाही लागलेत अजून. हम्म. भरपूर आहेत. हां, आता पिकायला लागले की हे जाल लक्षात ठेवायला पाहिजे. हां, पंधरा दिवसांनी पिकतील, म्हणजे आपण येणार आहे ना मेमध्ये, तर करवंद पिकतील. भरपूर आहेत करवंद. हे बघा. चटणी वगैरे बनवायला झाली असती, बनवूया. जंगल बघा कसं आहे एकदम, कारण आता रहदारी ॲक्च्युली जंगलामधली कमी झाली लोकांची, तर जंगल पण एकदम असं भयानक वाटतात आता. एकट्या दुकट्याला येणं म्हणजे जरा रिस्कच आहे. इकडे सापान कात बघा केवढी टाकले, मोठा असेल, हाता एवढा तरी असेल. या हे बघा, तर हे झाड दिसतंय तुम्हाला, ही आहे कारकुडी, औषधी वनस्पती आहे. तर अशी जंगलामधल्या काय काय गोष्टी तुम्हाला माहिती हव्यात.
जातोय वर तोंडिया.
कारकुडी. आणि इकडे आता काय झालंय, काट्याला बिट्याला काय भेटलं नाही, पण आकूर मात्र आहेत.
अरे याला वरपला सगळं वरपला काल लवकर.
तर आकूर तरी काढूया. हे बघा, आता दाखव म्हणते आकूर, हे काय आहेत, कसले कसले आहेत ते.
हे आपले ह्याचे काय ते
मला जास्त करून चायनीचे समजतं, चायनीच्याला अजून टाईम आहे, पाऊस पडला की चायनीचे आकूर येतील.
चायनीजच मारतो.
आता हे सगळे आकूर जाणकारीशिवाय खाऊ नका. बंटीला बऱ्यापैकी आहे माहिती, आपल्याला एवढे काय हे आकूर कळत नाही, फक्त चायनीज आकूर कसा तो समजतो लगेच. तर इकडं सूरज आप्पा पण आहे, बंटी आहे, हे सगळे जाणकार, अशोकदा आहे, त्यांना बऱ्यापैकी माहिती आहे आकूरची.
अरे गोकुलिया.
हां
हा मग ती बॅच दररोज.
डुकरं दररोज.
डुकरांचंच रान ना हे, डुक्कर फिरतील नाही तर काय.
हा मग
कोण आहे इथं?
डुकरं दररोज त्याचं पाच सहा वाजले की त्यांचं काम काय आहे.
हो माणसं आहे तिकडं.
हम्म.
किती आकूर काढलेस रे
हे बघ ना, एवढे आकूर आपण दिले, एवढे माझ्याकडे आहेत.
टोटल? हां ओके, भाजी खायला जावं बंटीकडे.
भाजी खायला माझ्याकडे या.
तर आंबे काढलेले आहेत, आंबे खात खात जाते.
स्पेशल.
हा चिला पिटाळलेला आंबा म्हणजे पिकायला आले तयार आंबा. तो आंबा मस्त गोड गोड लागतो, पिकलेल्या आंब्यासारखाच एकदम सेम. तर आता वरती
ए इथून चल ना वरती, त्या ह्याच्यातून त्या आंब्यातून वरती चल ना डायरेक्ट.
खारमाट बिरमाट करूया आणि खाऊया. आता हा एक भूक लागली तर खात चाललोय.
मग तिकडे आपा आहे
फणस लागले बंटी, लवकर लागले फणस.
मग
आता पावसाळ्यात ना लागतात रे,
पावसाळ्यात लागतात ना.
भरपूर आहेत. चला मंडळी, फेरफटका मारत मारत आलेला आहे आष्टाच्या बावीवर. ही आष्टाची बाव, खास आसदवाडीची बाव. तर पाणी आता आहे ना, ही खोल आहे अजून?
हो, खोल आहे.
हां,
दोन फूट असेल, दोन पुरुष.
दोन पुरुष अजून होय ना.
हो.
जरासं इकडे विश्रांती घेतलेली आहे. पाणी आहे वाघदऱ्यावरच आपल्याकडे, काय टेन्शन नाही.
हे हे फुलं किती आहेत काय? थापटी ना, काय म्हणतात ना,
ते काय माहिती.
थापटी फुलं लय भारी रे.
हम्म.
तुझा डायबिटीज वगैरे असेल ना, हे हे फुलं पानांचे फुलांची भाजी करायची.
हां, थापटी थापटी.
थापटी
अच्छा, फुलं खायची
फुलं खायची, ते भाजी करायची.
आहे.
हे परत कुड्याची,
हां हां, कुड्याची फुलं चांगली,
ती पण चांगली. ते डायबिटीजला तो आज तीन दिवस खा, डायबिटीज हां जरा काय चांगली होते.
कमी होईल जरा. होय ना.
हां, तुम्हाला सीझनला सगळे औषध दिलेत.
थांब. होय, आम्ही तेच शोधात गेलेलो, पण आम्हाला काय आता सगळं काय भेटलं नाही.
टाकळ्याची भाजी
अळू काय अजून तयारच नाहीत.
ए माझ्याकडे घरी आहेत.
अळू कुठून आणले?
हो, तिथे खाली आहेत तिथे.
त्या बन्यांच्या त्या गेटवर, आमच्या अनेक बन्यांचं आहे तिथं.
हां हां.
आम्हाला वाटलं तिकडून जाऊ आपण, आपण इकडनं आलेलं. जंगलातून फिरून आलोय आणि आता फणस खातोय.
मी काल काल वरलं असे आली लोक जरा.
कसे काय वाजता.
हां, असा वरडल्यावर लगेच येणारच ना. थांब आता आपली पोटं भरू दे.
ते काल असे वरलं लोक दोन आली.
अरे पण ते आता गावाला राहणार आहेत, त्यांना भेटतील.
कृष्णादाच्या इथे आलो आहे, तर इकडे एक फणस ठेवलेला आहे, खाऊया.
काय सर नको, सर नको.
ए ए, सर्व काढू.
मस्त आहे रे घरा.
अरे अर्ध राहू दे, इकडचं असं असं काढ.
चला मंडळी, घरात आलो आहे. तर आज बुधवार, तर आई बाजारात गेलेली, मच्छी घेऊन आले. मच्छी फ्राय करते, जेवण मस्त जाईल, कारण आता आंबे फणस खाऊन झालेत, करवंद पण थोडीफार खाल्ली. ती मच्छी
दीडशे रुपयाची आणली.
दीडशे रुपयाचे दोन.
दोन.
होय काय. तर इकडे शिजवून झालेत, थोडेफार इकडे फ्राय करते.
एकटी येते.
हम्म.
असं काय रे, मासं नाही करतात.
या मंडळी जेवायला या. जेवण तयार झालं आहे. इकडे दांडीचा फ्राय केला आहे, शिजवलं आहे आईने, मस्त मस्त लागते मच्छी खायलाही. या जेवायला या. दमून आलो, जंगलात गेलेलो, पण आम्हाला काट्याला काय भेटलं नाही. काट्यालाच्या शोधात गेलेलं खरं तर, ते काय भेटलं नाही. पण आंबे फणस वगैरे खाऊन आता घराकडे आलो आहे मच्छी खायला. नमस्कार मंडळी. <laughs> दुपारी जेवण झालं ना की गावाकडे झोप लागते, कारण ऊन भरपूर आहे, त्यामुळं कुठं बाहेर जाता पण येत नाही आणि काही काम पण करता येत नाही आणि खूप आळस येतो. तर <laughs> दुपारी झोपलेलो, तर आता थोडं घराकडे आलो आहे. तर आता एक दोन दिवसात घराची कामं पण चालू करायची आहेत. प्रॉब्लेम असा झाला आहे की ऑफिसमध्ये पण अर्जंट कामं आहेत, तर इथे जास्त दिवस राहता येणार नाही. ॲक्च्युली आलेलो मी प्लॅनिंग करून की थोडे दिवस आता गावीच राहायचं आणि इकडची कामं उरकायची, पण निघावं लागेल. तर बहुतेक एक दोन दिवसात मी मुंबईला पण जाणार आहे, तिकडची कामाची सेटिंग करून मग निघावं लागेल. प्रॉब्लेम हा आहे की <laughs> एकटा माणूस असला की पळापळ आयुष्यात बरीच असते. तर तोच सीन इथे होतो आहे की गावाला आलो, गावची कामं चालू होतात, त्याच्यानंतर परत लगेच मुंबईची कामं असतात ऑफिसमधली, तिकडे ब-, पळावं लागतं. त्याच्यानंतर मग आता कसं लग्न कार्य झालं, सार्वजनिक कार्यक्रम झाले, या सगळ्या गोष्टीतसुद्धा जावंच लागतं. घरात दोघं दोघं माणसं असली ना, म्हणजे कसं आज पप्पा असते तर मग, आ, पप्पा गेले इकडे, समजा एखादा सार्वजनिक कार्यक्रम तिकडे पप्पा गेले तर मी ऑफिसची कामं मॅनेज करू शकलो असतो. कधी इकडे आलो जरी येता आलं नसतं तर इकडे पप्पा असते आणि त्यांनी मॅनेज केलं असतं. तर आयुष्यात वडील नावाची जी गोष्ट असते ना मंडळी, जो पाठीमागे भक्कम असा आधार असतो, ती एकदा आयुष्यातून गेली की थोडंसं एकटाच पडतो माणूस. किती म्हटलं तरी, किती पण काही करा, पण शेवटी माणूस एकटाच पडतो. तो मंडळी जे आयुष्यात घडायचं ते घडतंच, त्यामुळे मग सर्व ॲक्सेप्ट करून पुढे जायचं. पण कधी कधी शेवटी ते असं विचार येतात मनात. तर असो, चला आलो आहे मी जरा दुकानाकडे. चला मंडळी, आलेलो आहे घरी. थोडंसं असं थोडीत गेलेलो फेरफटका मारायला. त्यानंतर आता बंटी आला होता. होय, बाय बाय, लवकर या. Okay okay. तर ॲक्च्युली सिमेंट आपण थोडंसं आलेलं ना काल, ते असंच पडलं होतं. तर आता बंटी आला तर इकडे फळीवरती ठेवलं आहे आणि प्रॉपर झाकण ठेवलं आहे, कारण पावसाचं काय खरं बरं नाही. संध्याकाळची वेळ आहे मस्त, सूर्यास्ताची वेळ. हा पक्षी ओरडतोय, हा कवडा.
पाऊस आहे ना ॲक्च्युली, का रात्री पण म्हणजे ॲक्च्युली चमकत होत्या विजा वगैरे. तर कालच ॲक्च्युली मी कागद असा आडवा तेवढा टाकून गेलेलो, पण जमिनीवर सिमेंट होतं ना, तर मग जमिनीवर रिस्की आहे. <laughs> मोठा पाऊस आला तर मलकणीमध्ये पाणी साचलं तर प्रॉब्लेम होईल. त्या कारणाने मग आता ठेवलं आहे झाकून व्यवस्थित. तर चला मंडळी, आता काय घराकडे आलो आहे. आजचा दिवस पण तसा संपला आहे. मगाशी म्हणत होतो मी मंडळी की एकटा जेव्हा असतो ना तेव्हा खूप भारी पडतं आणि पाठीमागे जो हात असतो ना वडील नावाचा, तो खूप आयुष्यात गरजेचा आहे, कारण त्याच्यावरती सगळ्या गोष्टी होत असतात. त्यामुळं आई वडील असतात ना, त्यांना जपायला शिका, त्यांना समजायला शिका, कारण वयस्कर होतात ना तेव्हा ते पण त्यांचं एक बालपणच टाईपचंच होत जातात हळूहळू. कारण जेवढे माणसं वयस्कर होत जातात तेवढे ते लहान लहान होत जातात. त्यांचं विचार करण्याची पद्धत किंवा थोडंसं समजण्याची पद्धत वेगळी होते. तेव्हा आपल्याला वाटतं की अरे हे असं काय किंवा तसं काय, पण तेव्हा त्यावेळेस त्यांना समजून घेण्याची आवश्यकता जास्त असते. तर आईवडील जोपर्यंत तुमच्याकडे आहेत मंडळी तोपर्यंत जपायला शिका. आयुष्यात कोण कधी आपल्यासोबत आहे कोण कधी नाही ते आपल्याला पण माहिती नाही आहे. अचानक काय काय गोष्टी होतात आणि मग माणूस आपल्यातून जातो. तर तसंच वडिलांसोबत झालेलं, अचानक पॅरालिसिसचा अटॅक आला, म्हणजे माहिती पण नाही असं काय होईल. आता पॅरालिसिसवरती बऱ्यापैकी उपचार आहेत, म्हणजे ते काहीतरी दोन इंजेक्शनं वगैरे आलेली आहेत, ती जर बारा तासाच्या आतमध्ये मिळाली तर बऱ्याचशा गोष्टी सॉल्व्ह होतात. पण दोन हजार चौदाला वडील ऑफ झाले. पॅरालिसिस मारल्यानंतर पंधरा वीस दिवसच सोबत होते. त्याच्यानंतर मग तो दुसरा अटॅक आला आणि मग असं असं झालेलं. तर कधी कधी असं वाटतं आता एवढं मोठं काम करतो आहे तेव्हा खरं तर सोबत असते तर अजून बरं वाटलं असतं. असो, ठीक आहे म्हणजे ज्या गोष्टी आपल्या हातात नसतात तर त्या काय बोलून फायदा पण नाही. त्यामुळे जे आपल्या हातात जे काय आहे, मी नेहमी सांगत असतो, जे काय आहे त्याच्यात आनंद मानायला शिका. छोट्या छोट्या गोष्टीत मजा करायला शिका, पार्ट्या करायला शिका. <laughs> छोटी चांगली गोष्ट झाली की पार्टी करायची, मजा करायची. कारण दुःख हे आयुष्यात बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळा आपल्या पदरात येतच, पण जेव्हा जेव्हा सुखाच्या गोष्टी छोट्या मोठ्या पण होतात ना तेव्हा आनंद साजरी करायचा, मजा घ्यायची. आयुष्य खूप सुंदर आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला माझं वाक्य असतं मंडळी, कशा सर्व मजेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे, मजेतच राहायचं. ठीक आहे, गोष्टी छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या असतात. जसं की हा सरडा बघा, समोरच येऊन थांबलाय, पळत पण नाही आहे, काय माहिती भरोसा आहे वाटतं. मस्त बसलाय बघा दगडावर, गेला. काही गोष्टी म्हणजे बोलायला पण सोप्या असतात, हँडल करणं कठीण असतं, पण जर तुम्ही आरामात सगळ्या गोष्टी हँडल केल्या तर होतात, असं काही नाही आहे. कारण शेवटी ते आपल्या मनावर, हिमतीवर असतं. कारण आपण एकदा का हार मानली की मग विषय संपला. आयुष्यात हार मानू नका, जेवढं जेवढं जमतं आहे तेवढं तेवढं हँडल करायला शिका, पॉझिटिव्ह राहायला शिका. कारण नेहमी सांगत असतो मंडळी की आयुष्य खूप म्हणजे छोटं आहे, माहिती ना आपल्याला, कारण किती आयुष्य आपल्या पदरात लिहिलेलं आहे, नाही लिहिलेलं आहे. पण जेवढं काय आहे ते आनंदाने जगायला शिका, दुसऱ्यांशी प्रेमाने बोला.
प्रेमाने वागा, सर्व जग पण आपल्याशी प्रेमाने वागेल. तर मंडळी संध्याकाळची वेळ आहे, मस्त सनसेट पण झाला आहे आणि आपलं हे सगळं सामान पण आपलं आलेलं आहे. तर आता कामाला लवकरात लवकर सुरुवात करायची आहे. हे ॲक्च्युली सिलिका वाळू बोलतो त्याला, प्लास्टर करायची वाळू, आणि प्लास्टर चांगलं होतं असं म्हटलं जातं. आपली ही नदीची वाळू वेगळी आणि ही वाळू वेगळी. हे बघा, ही I think दगडापासून वगैरे बनवली जाते वाटतं, काय माहिती नाही नेमकं काय आहे. तर ही सगळी कडप्पा आणि मार्बल वगैरे कटिंग करून आणले आपण, आता फक्त ते लावायचं आहे. इकडे शेवग्याचं झाड लागलेले बऱ्यापैकी, शेवग्या एवढे काय वर्षी लागले नाही पण लागलेत. काय काय जे काढता आले नाही ना, तीन चार तर वरती जून जून झालेत एकदम. आणि इकडे काजूचं झाड आपलं, तर काजू आता लागत आहेत, बिया आहेत ना आता लागायला सुरुवात झाली. या बघा, या बाजूला आताशा बिया दिसत आहेत, वरती एक बोंड पण आहे. शेवटी आपण काजू वाचवला. <laughs> असो, चला मंडळी, दिवस छान गेला आजचा. तर आता फ्रेश वगैरे मस्त होतो. रात्री गोंधळ आहे तर गोंधळाला पण जायचं आहे. गावाला कसं लग्न झालं की लग्नाचा गोंधळ असतो, आपला गोंधळ पेंडिंग आहे. ही घराची एकदा कामं झाली की गोंधळ पण आपल्याला घालायचा आहे. आई भैरी भवानीचा गोंधळ असतो, आपली कुलदैवत भैरी भवानी, तर गोंधळ पण आपला असेल मोस्टली पुढच्या वर्षी वगैरे गोंधळ घालू. ॲक्च्युली गोंधळाचं कसं आहे माहिती आहे का, लग्न होतं ना तेव्हाच गोंधळ झालेला बरा आहे. ते ॲक्च्युली आपलं झालं काय, लॉकडाऊनमध्ये लग्न झालं आणि त्याच्यानंतर मग गोंधळ घालता आला नाही, त्यामुळे मग सगळा प्रॉब्लेम प्रॉब्लेम झाला. म्हणजे इथे कोणीच नव्हतं, बहिणी वगैरे येऊ शकणार नव्हते, त्यामुळे आपण त्यावेळेस कॅन्सल केला. तो जो राहिला तो मग राहूनच गेलेला. आता बघूया, प्लॅनिंग आहे पुढच्या वर्षीपर्यंत करू. तर चला मंडळी, आतापुरतं तरी थांबूया, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. इकडे इस्तो पेटते, आई आले मागाशी. तर पाणी वगैरे गरम झालं की मस्त फ्रेश होऊया. पेटलं काय?
तापलंय जरा जरा. बघ.
ती तात्पुरत्या स्वरूपात बनवलेली चूल आहे. हां बस होईल.
म्हटलं काय हाताना पेटवत कापूस.
चला बाय बाय. चला bye bye bye
दुसरं बाय बाय असं. Bye bye.
bye bye.